BST असेल, हॉस्पिटल असेल, शाळा असेल, याच्या खाजगी करणारा मुंबई महानगरपालिकेच्या यंत्रणेला आम्ही विरोध करत आहोत. हे सुविधा म्हणजे मूलभूत सुविधा आरोग्याची असेल, मूलभूत सुविधा शिक्षणाची असेल, जसं मी सांगितलं की बाकीच्या बाबतीमध्ये असेल, या सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून दिल्या गेल्या पाहिजेत मुंबईच्या लोकांना जे आहे ते, कारण मुंबई देशाची आर्थिक राजधानी, जागतिक लेवलचं शहर, त्याला त्या तऱ्हेने विकसित केलं गेलं पाहिजे. सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करते आणि आपल्याला एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छिते की भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, वंचित बहुजन आघाडी, राष्ट्रीय समाज पक्ष आणि Republican Party of India Gavai गट यांच्या वतीने आज आम्ही मिशन मुंबई आपल्या सगळ्यांसमोर घेऊन आलेलो आहोत. ही पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यामागचं कारणच मुळात हे आहे की समोर मुंबई महानगरपालिकेची इमारत आहे. सातत्याने मी सांगते, जवळपास 3 वर्ष 9 महिने जे आहे त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी नाहीत. आज मुंबई महानगरपालिकेचं जे इलेक्शन होत आहे ते पण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार होत आहे. त्यामुळे या ठिकाणी लोकप्रतिनिधी यावे ही सर्वोच्च न्यायालयाची जनतेची इच्छा असताना आपण बघत होतो की कशा तऱ्हेने इलेक्शन टाळता यावं यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू होते. पण हे इलेक्शन होत आहे आणि 15 तारखेला जे आहे ते मतदान होणार आहे, 16 तारखेला निकाल लागणार आहे आणि आम्ही आज आपल्या सगळ्यांसमोर जे आहे ते आमचं मिशन 2026 सादर करत आहोत, ज्याच्या माध्यमातून मुंबई महानगरपालिकेमध्ये आम्ही सांगत आहोत की एकता, गतिशीलता, बंधुता आणि सर्वसमावेशक विकासासाठी मुंबई हा मुद्दा घेऊन आम्ही आपल्या सगळ्यांसमोर आलेलो आहोत. याच्यामध्ये विविध गोष्टी आहेत. जसं मागे आपल्याला माहिती आहे की 1 तारखेला मी एक सांगितलं होतं की वर्षाची सुरुवात होत आहे, त्यावेळी 6 गोष्टीचा आम्ही उल्लेख केला होता, ज्याच्यामधली मुंबई महानगरपालिकेच्या बंद पडलेल्या ज्या शाळा आहेत, मराठी शाळा, त्यांना सुरू करण्याबाबत, त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेच्या शाळेमध्ये सुविधा उपलब्ध करून देणे, तिथले असलेले वर्ग खोल्या असतील, टॉयलेट असेल, पाण्याचे व्यवस्थापन असेल, या संदर्भामध्ये बोललो. BSTच्या बाबतीमध्ये 6000 बसेसच्या संदर्भात बोललो आणि या व्यतिरिक्त आम्हाला हेल्थ कार्ड जे आहे ते युनिव्हर्सल हेल्थ कार्ड जे आहे मुंबई महानगरपालिकेतून मिळालं पाहिजे, चांगलं आरोग्याचे व्यवस्थापन मिळालं पाहिजे, ही सुद्धा भूमिका आम्ही मांडली. त्याचबरोबर मुंबईकरांना मुबलक जे आहे ते पाणी पुरवठा व्हायला पाहिजे, ही सुद्धा आम्ही त्यावेळेला भूमिका मांडली. एक तुम्हाला सांगते मी, प्रत्येक गोष्ट आम्ही ज्या ज्या वेळेला जाहीरनाम्यातल्या गोष्टी डिक्लेअर केल्या, आपल्याला माहिती आहे की आम्ही परवा BSTचा आमचा जाहीरनामा सांगितला, त्या जाहीरनामा आम्ही मुंबादेवीला जे आहे ते BSTचा डेपो होता त्याच्यासमोर केला. ज्या वेळेला वायू प्रदूषणाबद्दल आम्ही सातत्याने बोलत आहोत, कारण मुंबई आज अनहेल्दी पासून डेंजरस म्हणजे हजार्डस पर्यंत गेलेली आहे, धोकादायक पर्यंत झालेली परिस्थिती आहे मुंबईची. त्याचा ज्या वेळी आम्ही जाहीरनामा केला होता तो आम्ही नरिमन पॉईंटला केला होता आणि आज आम्ही सगळेजण हा जो जाहीरनामा मिशन मुंबईचा करतो, ज्याच्यामध्ये आम्ही बॉटनिकल गार्डन, आम्ही पाण्यासंदर्भात बोलतोय, घनकचऱ्याच्या व्यवस्थापनासंदर्भात बोलतोय, या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीत आपल्यासमोर आता आम्ही हा पूर्ण जाहीरनामा दिलेला आहे. त्यामुळे मला हीच या ठिकाणी सगळ्यांना सांगायचंय की या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही मुंबईकरांचा जे प्रश्न आहे, जो आवाज आहे तो बुलंद करण्याचं काम आम्ही करत आहोत. मला या ठिकाणी सर्वांचे आभार मानायला पाहिजेत, सर्व उपस्थित नेत्यांचे मला आभार मानायला पाहिजेत की त्यांनी या ठिकाणी आज या जाहीरनाम्याला पूर्णपणे समर्थन दिलेलं आहे. सर्वांची चर्चा करून हा जाहीरनामा आम्ही बनवलेला आहे. आमचे सन्माननीय आमदार असलम शेखजी, सन्माननीय आमदार अमीन पटेलजी, कारण माझ्यानंतर अमीन पटेलजी बोलतील कारण ते या कॅम्पेन कमिटीचे जे आहे ते अध्यक्ष आहेत आणि नंतर मग असलम शेखजी आणि आदरणीय गवई साहेब त्या ठिकाणी जे रासपाचे ते लोक सदस्य या ठिकाणी बोलतील. पण आज आम्ही मुंबईकरांचा आवाज सातत्याने उचलण्याचं काम केलेलं आहे. मी बघते की जिकडे तिकडे जे आहे ते दबाव यंत्र चालू आहे. मी मगाशी चर्चा करत होते की ज्या तऱ्हेने कुलाब्यामध्ये आपल्याला माहिती आहे की इलेक्शनच्या बाबतीमध्ये मोठी घटना घडली, त्या ठिकाणी फॉर्म भरायला लोकांना जाऊ नये म्हणून 3-3 4-4 तास त्या ठिकाणी अध्यक्ष बसून होते आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे पदाधिकारी, त्यांचे स्टाफ त्या ठिकाणी बसून होते. आणि अशा परिस्थितीमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आपण बघतोय की विविध विषयावर चर्चा चालू आहे, त्याच्यामध्ये जास्त चर्चा ही धर्मवाद, जातीवाद, प्रांतवाद आणि भाषावादावरती सुरू आहे. आम्ही सातत्याने सांगतोय की आम्हाला विवाद नको, आम्हाला विकास हवा, आम्हाला विवाद नको, आम्हाला प्रगती हवी, आम्हाला विवाद नको, आम्हाला मुंबईचं मिशन पाहिजे. आणि म्हणून मुंबईच्या विषयावरती आम्ही इलेक्शन सातत्याने लढत आहोत. जे मुंबईचे विषय ट्रॅफिक असेल, घनकचरा असेल, पाणी असेल, याचं नियोजन कसं करणार याबद्दल आम्ही सातत्याने बोलत आहोत. जे भ्रष्टाचाराचे मुद्दे आम्ही मांडले त्याच्याबद्दल आम्ही येणाऱ्या काळामध्ये काय कारवाई करणार आहोत या संदर्भात आम्ही आपल्याशी त्या ठिकाणी बोलण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आज आम्ही हा जाहीरनामा मुंबईच्या जनतेला समर्पित करत आहोत. तुमचे प्रश्न, तुमचा आवाज आम्ही या ठिकाणी उचलण्याचं काम करणार आहोत आणि मुंबईकरांच्या टॅक्स मधला पै न पै जो आहे तो मुंबईच्या जनतेवर खर्च व्हायला पाहिजे ही आम्ही अपेक्षा करतो. खाजगीकरणाला आम्ही विरोध करत आहोत. BST असेल, हॉस्पिटल असेल, शाळा असेल, याच्या खाजगीकरणारा मुंबई महानगरपालिकेच्या यंत्रणेला आम्ही विरोध करत आहोत. हे सुविधा म्हणजे मूलभूत सुविधा आरोग्याची असेल, मूलभूत सुविधा शिक्षणाची असेल, जसं मी सांगितलं की बाकीच्या बाबतीमध्ये असेल, या सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून दिल्या गेल्या पाहिजेत. मुंबईच्या लोकांना जे आहे ते, कारण मुंबई देशाची आर्थिक राजधानी, जागतिक लेवलचं शहर, त्याला त्या तऱ्हेने विकसित केलं गेलं पाहिजे. सचिन सावंत साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्यांच्या मताशी मी सुद्धा सहमत आहे की मुंबई शहरामध्ये दोन मुंबई शहरं राहतात. एक मुंबई शहराचा त्यांनी उल्लेख केला, पण बाकीच्याही मुंबई शहराचा आपण जसं आम्हाला तुम्हाला मी घेऊन मिठी रिव्हरच्या एक ठिकाणी गेले होते, ज्या वेळेला आपण एक आरोपपत्र त्या ठिकाणी दाखवलं होतं आणि मी दाखवलं होतं की खरी मुंबईची परिस्थिती काय. आणि मला एक गोष्ट अजून सांगायला पाहिजे की मुंबईच्या विकासामध्ये काँग्रेसची भागीदारी काय हे मला वेगळं सांगायची गरज नाही. सी लिंक पासून ईस्टर्न आणि वेस्टर्न सबब, ईस्टर्न ग्रीन फ्लायओव्हर हे सगळे काँग्रेसच्या काळात झालेल्या गोष्टी आहेत. आणि आपल्याला माहिती आहे की कोस्टल रोडची संकल्पना असेल किंवा अटल सेतूची संकल्पना असेल किंवा आपण जर आमचा 2014चा मॅनिफेस्टो बघितला तर मेट्रोची सुद्धा संकल्पना असेल, ही काँग्रेसच्या काळामध्ये त्या ठिकाणी झालेली आहे. काँग्रेस पार्टी नेहमीच जे आहे ते विकासाच्या बरोबर राहिलेली आहे, जनमानसांच्या प्रश्नाच्या बरोबर राहिलेली आहे. आणि म्हणून आज मला या मॅनिफेस्टोच्या माध्यमातून आम्ही आपल्या सगळ्यांसमोर मिशन मुंबई घेऊन येत आहोत आणि मला अपेक्षा आहे की मुंबईकर ह्याचं आमचं स्वागत करतील आणि याला प्रतिसाद देऊन आमच्याबरोबर उभे राहतील आणि मुंबईच्या लढाईमध्ये आवाज बुलंद करतील. धन्यवाद.